श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक श्री जुने बालाजी मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोष अध्यक्ष श्री गोविंद देवगिरीजी तथा किशोरजी व्यास यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अनेक भाविकांच्या उपस्थितीत अन्नकोट हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी श्री गोविंद देवगिरीजी महाराज यांनी म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आई जिजाऊ यांचे आज्ञाचे पालन करत होते आणि आईने सांगितलेल्या सर्व गोष्टींचे तंतोतंत पालन करत होते, त्यामुळे ते कधीही अपयशी ठरले नाही. गोविंद देवगिरीजी महाराज यांचे बेलापूर येथे आगमन होताच प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच आपण जातीचा भेदभाव न करता हिंदू आहोत हे समजून एकत्रितपणे काम करावे असे महाराजांनी म्हटले. भारत माझा देश आहे जसे आपण प्रतिज्ञा करतो याचा अर्थ आपण या भारताचे मालक नाही, आपण या भारताचे नागरिक आहोत आणि म्हणून भारतीय समाजासाठी जे जे नियम जे जे कायदे आहेत त्याचे आदर्श नागरिक म्हणून पालन करणे गरजेचे आहे असे गोविंद देवगिरीजी महाराज उपदेश करताना म्हणाले. यावेळी राजस्थान नागौर जिल्हा गोठ मांगलोद या ठिकाणी वेदोत्सव शिकलेला बेलापूरचा पत्रकार दिलीप दायमा यांचे चिरंजीव वेदमूर्ती महेश दिलीप दायमा हे नुकतेच पुणे आळंदी येथे झालेल्या वेदस्व परीक्षेत भारतातून 43 गुरुकुलमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल महेश दायमा यांचा सत्कार अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. गोविंद देवगिरीजी महाराज यांनी चिरंजीव वेदमूर्ती महेश यांचं तोंड भरून कौतुक केलं, संवाद साधला. पुढे महाराज यांनी म्हटले की आपण मातापित्यांची सेवा न करता जर चारीधामही केले तरी त्याचा काही उपयोग नाही. घरचे मातापित्याची सेवा करून जर आपण चारीधाम केले तर आपल्याला भगवान प्रसन्न होत असणार असं गोविंद देवगिरी महाराजांनी म्हटले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंडित महेश व्यास यांनी केले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच शरद नवल मित्रमंडळाच्या वतीनं गरीब घिसाडी समाजाच्या नागरिकांना गोविंद देवगिरी महाराजांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे, पत्रकार दिलीप दायमा, बाळासाहेब शेलार आदी उपस्थित होते.
वेद सेवेचं महान कार्य होत आहे आणि जवळजवळ 50 वेद विद्यालयामध्ये हजारो विप्र बालक वेदांचं अध्ययन करतात आणि त्यांची एक परीक्षा अखिल भारतीय स्तरावर घेतली जाते या सगळ्या वेद विद्यालयामध्ये मिळून. तर आपल्या बेलापूरचे पत्रकार श्री दिलीपजी दायमा यांचे चिरंजीव महेश दायमा यांना या सगळ्या परीक्षेमध्ये सुवर्ण मुद्रिका म्हणजे प्रथम क्रमांक संपूर्ण भारत देशामध्ये त्यानं त्यामध्ये त्या परीक्षेत मिळवला आणि त्याला सुवर्ण मुद्रिका.
Uttar Maharashtra News Network साठी दिलीप दायमा, बेलापूर.